नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, कल्याण शहर. बोधिसत्व, विश्वरत्न, महामानव, प्रज्ञासूर्य, परमपूज्य, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना मंगलमय सदिच्छा देत दिनांक तेरा एप्रिल रोजी सहा वाजता शिंदेशाही बाण्यातील पहाडी आवाज भीमगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन व भव्य दिव्य फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांना मानवंदना देण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे या वर्षाचे अध्यक्ष किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम येथे भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व नागरिकांना मिळून एकच भव्य अशी मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत फटाक्याच्या आतिषबाजीत आधुनिक पारंपरिक पद्धतीने काढली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव कल्याण शहर दोन हजार चोवीसचे अध्यक्ष किरण गायकवाड, संस्थापक राजा सावंत, अभिमन्यू गायकवाड, संदीप जाधव, अजय सावंत, आधार सुरदास, राकेश मुता, संजय मोरे, दया गायकवाड, कांचन कुलकर्णी, नैना भोईर, विकी साळवे. यावेळी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजारोच्या संख्येने नागरिक या मिरवणुकीत उपस्थित होते.
सर्वप्रथम कल्याणकर जनतेला मानाचा जय भीम. रॅलीचं नियोजन असं होतं की सदान चौकातून मुख्य रॅली निघणार होती आणि मी सर्व मंडळांना अ, विनंती केली होती की यावर्षी कल्याणमध्ये भव्य दिव्य रॅली निघावी, पण त्यांनी माझ्या शब्दाचं पालन करून सर्व मंडळ सर्व एकत्र येऊन आज जी मुख्य समितीची रॅली साधारण चौकातून निघालेली आहे, त्या समितीला सर्व मंडळ जॉईन झालेले आहेत. जसे की रेती बंदर, आधारवाडी, अ, मुता कॉलेज, खडकपाडा, राधानगर, सर्व मंडळ एकोपाठ एक आणि कल्याण शहरातून भव्य दिव्य रॅली ही निघालेली आहे. हे दाखवून दिले कल्याणकारी जनतेला, पोलीस प्रशासनाला. पोलीस प्रशासनाने खूप आम्हाला विनंती केली होती की कल्याणमधून एक अ, आंबेडकरी जनतेची भव्य दिव्य रॅली निघाली पाहिजे आणि ते आम्ही करून दाखवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.